अचानक पाहुणे आले तर त्यांच्या पाहुणचारासाठी काय बनवू किंवा सकाळी मुलांच्या डब्याला काय बनवू, नाश्त्याला काय बनवू, हा प्रश्न जर तुमच्या डोक्यात येत असेल तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करायला हवी. तर अगदी 100% गॅरंटीने सांगते, पहिल्यांदा जरी तुम्ही ही रेसिपी ट्राय केली तर तुमची रेसिपी फसणार नाही, ही माझी गॅरंटी आहे. इथे मी पनीर कट करून दाखवते. अगदी चाकूने तुम्ही जसा पाहिजे तसा याला आकार देऊन कट करून घेऊ शकता. इतकं आपलं पनीर पांढरं शुभ्र व सॉफ्ट झालेलं आहे. असं पनीर तुम्ही घरात बनवून ठेवलं तर आयत्या वेळेस तुम्हाला याचा पराठा बनवून घ्या किंवा तुम्ही याची कुठलीही पनीरची रेसिपी बनवून घ्या. कधी कधी पनीर बनवत असताना कधी ते जमून येत नाही तर कधी त्याला पांढरं शुभ्र रंग येत नाही किंवा ते असं कडक होतं. तर अशा चुका होणार नाही त्यासाठी ही संपूर्ण रेसिपी स्किप न करता पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी संध्या, संध्याज रेसिपी मराठीमध्ये आपले खूप खूप स्वागत. इथे मी 1 लिटर दूध घेतलेलं आहे. जे दूध माझ्या दारावर येतं तेच मी इथे वापरते. तर तुम्ही इथं पिशवीचं दूधही वापरू शकतात किंवा तुमच्याकडे जे दूध येत असेल ते तुम्ही वापरून घेऊ शकता. इथे मी स्टीलची मोठी पातेली घेतलेली आहे, त्याच्यात मी सर्वात आधी दूध काढून घेते. काही काळी कचरा असेल तोही निघून जाईल. इकडे मी गॅसवर दूध गरम करत ठेवलेलं आहे. मध्यम तर मंद आचेवर आपल्याला हे दूध गरम करून घ्यायचं आहे. दूध गरम करत ठेवलेलं असताना दूध असंच सोडून द्यायचं नाही, याला मध्ये मध्ये असं चमच्याने हलवत राहायचं, जेणेकरून दूध खाली तळाला जाऊन बसू नये व हे करपू नये. दूध करपलं तर तुमचं पनीरही करपल्यासारखं लागू शकतं. दूध गरम होतंय तोपर्यंत आपण पुढची प्रोसेस करूया. इथे मी मोठ्या आकाराचा एक लिंबू घेतलेला आहे. सुरुवातीला त्याला टोचा द्यायचा व त्याच्यानंतर याच्या 2 फोडी करून घ्यायच्या. इथे मी संपूर्ण लिंबाचा रस काढून घेते. इथे मी एक मोठ्या आकाराचा लिंबाचा वापर करून घेणार आहे. तर इथे संपूर्ण रस मी काढून घेतलेला आहे व याच्यातल्या बियाही आपण काढून घेऊ. लिंबाचा रसाचा असाच वापर न करता पोहे खाण्याच्या चमच्याने इथे मी 6 चमचे पाणी टाकून घेणार आहे. तर पाणी टाकल्यानंतर याला मिक्स करूया.
इकडे आपण दूध चेक करू. दुधाला असंच सोडून न देता मध्ये मध्ये आपण असं हलवत दुधाला एक उकळी आणून घेणार आहोत. आपल्या दुधाला एक उकळी आलेली आहे. आता आपल्याला दुधाला मध्यम ते मंद आचेवर 4 ते 5 मिनटं असंच उकळवत ठेवायचं आहे, जेणेकरून आपल्या दुधाला थोडा दाटसरपणा येईल. दाटसरपणा येण्याचं एकच कारण आहे की आपलं पनीर हे मस्त असं जमून येतं, तर त्याच्यासाठी आपल्याला दूध उकळवत ठेवायचं असतं. तर इकडे मी 4 ते 5 मिनटं दूध उकळवत ठेवलेलं होतं. आता मी गॅस बंद केलेला आहे. गॅस बंद केल्यानंतरच पुढची प्रोसेस करायची. गॅस बंद झाल्यानंतर 4 ते 5 मिनटं मी दूध असंच सोडून दिलेलं होतं. गरम गरम दुधामध्ये जर व्हिनेगर टाकलं किंवा लिंबाचा रस टाकला तर पनीर हे कडक होऊ शकतं. याच्या मागचं कारण हेच आहे. तर इथे मी पोहे खाण्याच्या चमच्याने 2 चमचे लिंबाचा रस टाकून मिक्स करून घेते. लिंबाचा रस टाकत असताना लिंबाचा रस एकाच जागेवर न टाकता थोडा पसरवून टाकायचा, जेणेकरून संपूर्ण दुधामध्ये आपला लिंबाचा रस एकसारखा टाकला जाईल व संपूर्ण दुधामध्ये एकसारख्या गाठी तयार होतील. लिंबाचा रस टाकल्यानंतर लगेच चमच्याने असं हलवून घ्यायचं, म्हणजे लिंबाचा रस मिक्स होईल पटकन. आधी मी 4 चमचे लिंबाचा रस व पाणी टाकून घेतलेलं होतं. आता उरलेला संपूर्ण रस मी याच्यात टाकून घेते व मिक्स करून घेते. गाठी बनायला थोडा वेळ लागतो. तुमच्या गाठी जर तयार होत नसतील तर तुम्ही अजून थोडा लिंबाचा रसाचा वापर करून याच्यात टाकू शकता. इथे मी संपूर्ण लिंबाचा रस टाकून घेतल्यानंतर तुम्हाला दिसत असेल पाणी वेगळं व आपलं पनीर वेगळं होतंय. याला असं सतत हलवत राहायचं. इकडे आपलं पनीर तयार झालेलं आहे. इथे मी एक पातेली घेतलेली आहे व त्याच्यावर अशी गाळणी ठेवून घेते. तुमच्याकडे अशी गाळणी नसेल तर तुम्ही घरामध्ये पीठ गाळायची जी गाळणी असते तिचा वापर केला तरीही चालेल. इथे मी कॉटनचा एक पांढरा शुभ्र रुमाल घेतलेला आहे. त्याला मी स्वच्छ असा धुवून पिळून मग याचा वापर करते. पांढरा शुभ्र रुमाल घेण्याचं मागचं कारण एकच आहे की आपल्या पनीरला असा कुठलाच रंग लागू नये म्हणून आपण पांढऱ्या कपड्याचा वापर करून घेतोय. आता इथे हे खालचं पाणी फेकून न देता तुम्ही याला कणिक मळण्यासाठी वापरू शकता किंवा यांना झाडांना टाकू शकता.
पनीर हे चाळणीवर काढल्यानंतर 2 ते 3 पाण्याने स्वच्छ असं धुवून घ्यायचं, जेणेकरून लिंबाचा अंश असतो तो निघून जातो. इथे थंड पाण्याचा वापर करायचा. 2 ते 3 पाण्याने आपलं पनीर स्वच्छ असं धुवून घेतल्यानंतर याची अशी एक पोटली तयार करायची व याच्यातलं संपूर्ण पाणी असं निथळून काढायचं. इथे मी एका पातेलीत पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण ही आपली पनीरची पोटली खालीवर खालीवर 4 ते 5 वेळेस करायची व स्वच्छ असं पनीर धुवून घ्यायचं. पनीर धुतल्यानंतर पुन्हा या पोटलीला आपण असं दाब देत देत याच्यातलं एक्स्ट्राचं पाणी काढून घेणार आहोत. इकडे मी एक खाली ताट ठेवलेलं आहे व त्याच्यावर खोबरं किसायची जी किसणी असते ती ठेवलेली आहे. तुमच्याकडे जी कुठली चाळणी असेल ती ठेवली तरीही चालेल. तर याला असा थोडासा पसरट आकार द्यायचा आहे, त्याच्यासाठी मी याला अशी पोटलीला थोडा वरून दाब देऊन पसरट आकार देऊन घेतलेला आहे व याच्यावर असं वजनदार एक भांडं ठेवायचं. तुम्ही खलबत्ता ठेवू शकता किंवा कुठलीही एक बरणी ठेवू शकता. पनीरच्या पोटलीवर वजनदार भांडं ठेवल्यानंतर 2 ते 3 तास त्याला असंच सोडून द्यायचं व त्याच्यानंतर चेक करायचं. इथे 2 ते 3 तास झालेले होते. मी तुम्हाला आपलं पनीर दाखवते. पनीर बघून तुम्हाला अंदाज आलाच असेल, पनीर आपलं पांढरं शुभ्र झालेलं आहे व सॉफ्ट झालेलं आहे की नाही ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसणारच आहे. तर असेच पनीरचे नवनवीन प्रकार पाहण्यासाठी आपल्या Sandhya's Recipe Marathi चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरही क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला सर्व नोटिफिकेशन येतील व सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. धन्यवाद.